नमस्कार, मी सुहासिनी. Suhasini's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी देवीच्या नैवेद्यासाठी पूर्णपणे विस्मरणात गेलेला एक पदार्थ म्हणजे ghavanghatle केला आहे. इथे आपण हे तांदूळ घेतलेत. हे तांदूळ सहा तास भिजत ठेवले होते. ह्या तांदळाचे आपण ghavne करायचे आहेत. हे जुने कोलम घेतलेत. घावण्यांना नेहमी जुनेच तांदूळ वापरायचे. आणि या तांदळातलं जे पाणी आहे ते आपण वाटताना वापरणार आहोत. आता हे तांदूळ मिक्सरच्या जारमध्ये घेऊन वाटून घेणार आहे. मी तांदूळ वाटून घेते. आता हे पीठ काढून घेऊया आणि मिक्सरच्या जारला लागलंय त्यात थोडं पाणी घालून ते पाणी आपण या पिठात घालूया असं. आणि हे पीठ आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला लागणार आहे खोबऱ्याचा रस. त्यासाठी ह्याच जारमध्ये मी हे खोबरं घातलं आहे आणि मिक्सरला लावून घेतलं आहे. यामध्ये आपण काहीही घातलेलं नाही आहे, फक्त नारळाचं दूध हवं आहे. आता आपण हे गाळून घेतलं आणि परत एकदा मिक्सरला लावणार आहोत. पण त्याआधी हे जे दूध आलं आहे ना, हे फर्स्ट एक्स्ट्रॅक्ट आहे, ते चांगलं जाड आहे, ते मी एका वाटीमध्ये काढून ठेवते. आणि आता जे जाळीवर आपण खोबरं घेतलं आहे ना, ते परत वाटून घ्यायचं आहे. हे पहा. आणि हे वाटताना आपल्याला थोडंसं कोमट पाणी वापरायचं, म्हणजे रस चांगला येतो. आता हा जो रस आला आहे ना, हा थोडासा पातळ आहे, तो मी एका वाटीत काढून घेते. म्हणजे आपलं नारळाचं दूध तयार आहे. आता ह्या तांदळाच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि लागेल तसं पाणी घालून आपल्याला इतपत पातळ करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये पाणी घालून तांदळाची थोडीशी पातळ पेस्ट करून घेणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ह्या पेस्टमध्ये थोडीही गुठळी राहायला नको पिठाची, वाटल्यास हे गाळून घ्यायचं. हे पहा, असं एकदम व्यवस्थित पेस्ट झाली पाहिजे. आता इथे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण दोन वाट्या पाणी घेतो आहोत. आपण दोन वाट्या पाणी घेतलं आहे, एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं पेस्ट करायला. आता या पाण्यामध्ये मीठ टाकलं, पाणी उकळलं आहे, यामध्ये आता आपण गूळ घालूया आणि हे ढवळायचं आहे. गूळ पूर्णपणे विरघळायला हवं.
आता हे गूळ विरघळलंय, हे पाणी उकळतंय, गॅस कमी करायचा आणि ही जी आपण तांदळाच्या पिठाची पेस्ट केली आहे ना ती एका हाताने ओतायची आणि दुसऱ्या हाताने पटापट ते पाणी ढवळायचं आहे, कारण आपल्याला गुठळ्या व्हायला द्यायच्या नाही आहेत. ह्यालाच घाटणं म्हणतात. आपण इथे पेस्ट करून घातली आहे, पण कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि ते डायरेक्ट पीठ घालून ढवळतात, म्हणून ह्याला घाटलं म्हणतात. आता हे चांगलं पाच मिनिटं शिजवायचं आहे. शिजत आलं की मग गॅस कमी करायचा आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे हे जे आपण पातळ नारळाचं दूध काढलं होतं ते घालायचं आणि हे चांगलं मिक्स करायचं. गॅस मोठा ठेवायचा नाही कारण हे फाटू शकतं. आणि आता हे शिजलं की नंतर मग आपण हे घट्ट दूध काढलेलं ते घालायचं, म्हणजे नारळाचा रस घालायचा आहे आणि मिक्स करायचं. हे असं पातळ जरी दिसलं ना तरी थंड झाल्यावर हे घट्ट होतं. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि अर्धा चमचा जायफळ पावडर घालूया. गूळ घातलाय ना, मग जायफळ पावडर घालायची, चव छान येते. आता मिक्स करूया व्यवस्थित आणि यात आता घालूया आपण एक चमचा साजूक तूप. तुपामुळे हे छान लागतं. वेलची जायफळ पूड घातली आहे आणि नारळाचं दूध, इतका सुंदर सुवास पसरला आहे. आता याला उकळी आली, आपलं घाटलं तयार झालं आहे. आता आपण ghavne करायला घेऊया. घावण्यांसाठी मी इथे भिडाचा तवा गॅसवर ठेवला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. आमच्याकडे कोकणामध्ये असं नारळाच्या किशीने तेल लावतात. आता हे जे तांदळाचं पीठ आहे म्हणजे घावण्याचं पीठ आहे ते तळापासून ढवळून घ्यायचं आहे, कारण पीठ सेटल होतं. आणि असं भिड्याच्या तव्यावर पसरून घ्यायचं आहे. याच्यावर आता झाकण ठेवूया. एक मिनिट झाकण ठेवायचं आणि आता झाकण काढायचं आहे आणि घावणा परतायचा नाही आहे, असाच अलगद काढून एका कपड्यावर ठेवायचा, कारण हा ताटाला चिकटतो. आता परत आपण आणखी करूया, एक दाखवते. तेल लावलं की पीठ प्रत्येक वेळी हे असं पूर्णपणे ढवळून घ्यायचं आहे. असं घावणा टाकला की एकदा झाकण ठेवायचं आणि घावणा कधीच परतायचा नाही. एक बाजू शिजली म्हणजे हा सुकला जातो, मग लगेच काढून घ्यायचा आणि सहज निघतात, पटापट होतात. आपले ghavne तयार आहेत. आता हे पहा, घाटलं आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया.
खूप छान लागतं हे. ह्या घाटल्यामध्ये घावणा बुडवून खाल्ला जातो. आपण हे देवीच्या नैवेद्यासाठी पान करतो म्हणून मी यामध्ये सजावटीसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते. खरं तर यात काहीच घातलं जात नाही. मी काजू, पिस्ता आणि बदाम किसून घालते. हे झाले ghavanghatle. विस्मरणात चाललेल्या अशा पाककृती आपण आपल्या किचनमध्ये करतच असतो. हे ghavanghatle देवीच्या नैवेद्यासाठी बनवले जातात किंवा गौरीच्या नैवेद्यासाठी बनवतात. रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.